मस्त अशी दह्यापासून कढी बनवलेली आहे. पाहू शकता किती छान झाली ती. सर्वांनी प्लीज पूर्ण रेसिपी पहा आणि एकदम सोपी आहे, झटपट तयार होणारी. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कढी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथं दही आहे. दही मस्त घट्ट आहे आणि ह्या दह्याला सुटलेलं पाणी आहे. अगोदर आपण हे पाणी घेऊया, नंतर मग थोडंसं यातलं दही घेऊया. छान मिक्सरला फिरवून मस्त अशी आपण ह्याची कढी बनवणार आहोत. हे पाहू शकता, यातलं सगळं पाणी अगोदर घेतलेलं आहे आपण ह्याच्यात कढीसाठी. आणि आता हे जे पाणी आहे हे आंबट छान झालेलं आहे आणि हे दही पण छान आंबट झालेलं आहे. एक दिवस बाहेर ठेवल्यानंतर छान आंबट होतं. आणि आता हे थोडंसं दही जे आहे हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया, कारण हे छान घट्ट आहे, त्यामुळे ह्याचं थोडंसं लिक्विड करून घेऊ. इथे आपण जे पाणी घेतलेलं आहे ते छान फिरवून घेऊया अगोदर. इथे पाहू शकता, हे पाणी पण आपण हे फिरवून घेतलंय आणि हे ह्याच्यात काढून घेते मी. आणि आता सोबतच ह्याच्यामध्ये हे दही पण आपल्याला जेवढं घ्यायचं आहे ते पण मी ह्याच्यात काढून घेत आहे फिरवण्यासाठी. हे पाहू शकता. आणि हे पण मी छान मिक्सरला फिरवून घेते. सोबतच ह्या दह्यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ पण टाकून घेत आहे, ज्यामुळे छान घट्ट होतं. आणि हे सगळं एकत्र फिरवून घेते. हे आता मी आत फिरवून घेतले, परत थोडंसं दही टाकून फिरवून घेते. मी सर्व दही आणि थोडंसं चमच्याभर बेसन इथं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि जे राहिलेलं दही होतं ते डब्यात आपण काढून ठेवलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यासाठी वाटण करायचं आहे. तुम्ही ह्या हिरव्या मिरच्या कट करून पण वापरू शकता, पण मी आता हे थोड्या वाटून घेणार आहे मिक्सरला थोड्या आबडधोबड. ह्याच्यामध्ये आपण एक लसणाची कांडी, 7-8 हिरवी मिरची, तिखट कमी आहे, आलं, लसूण आणि मीठ हे सगळं मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि थोडंसं आबडधोबड वाटून घेते. मस्त असं मी आता हे कढीसाठी ठेचा वाटून घेतलेला आहे आणि थोडं मोठं मोठंच वाटायचं, बारीक वाटायचं नाही आपल्याला. आणि आता मी थोडंसं लसूण सोलून घेणार आहे फोडणीसाठी आणि कढीपत्ता घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे किती कढी बनवण्याची एकदम सोपी प्रोसेस, एकदम सहज आणि पटकन. मस्त असं आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण जिरी आणि मोहरीची फोडणी टाकून घेऊया थोडीशी. ते पाहू शकता, फोडणी छान तडतडली आहे. आता सोबतच मी हा लसूण सोलून घेतलाय, तो पण फोडणीला टाकून घेते. आणि आपण वाटणात पण टाकलेला आहे. आणि कढीपत्ता पण याच्यामध्ये छान हे करून घेऊया. लसूण छान फ्राय झालेला आहे. आता हे जे आपण वाटण केलं ते पण मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित टाकून घेते अगोदर आणि ते पण आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला ह्याची कढी बनवायची. तुम्ही हे हिरवी मिरची चिरून पण टाकू शकता, पण असं टाकले तर छान म्हणजे टेस्ट येते कढीला. हे पाहू शकता. आणि हे सगळं आता मी छान भाजून घेणार आहे तेलावरती. छान हे परतत आलंय. आणि आता हे जे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं वाटण होतं, ह्यात थोडंसं पाणी टाकून हे पण आपण टाकून घेऊया ह्याच्यात. ते पाहू शकता. आणि हे पण छान परतवून घेते मी. सोबतच थोडीशी हिंग ते पण ह्यात आपण मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही हळद खात असाल तर थोडीशी हळद पण टाकते मी, नसेल खात तर नाही टाकली तरी पण चालेल. आता हे छान आपलं परतवून झालंय. सोबतच आता हे जे दही आहे हे आपण मिक्सरला फिरवून घेतलंय, हे पाहू शकता. हे पण आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने मस्त अशी कढी बनवायची आणि कढीला उकळून द्यायची नाही, कारण आपण जेव्हा कढी उकळून देतो तेव्हा ते दुधाचं सगळे असे शितडे शितडे होतात. जर ही कढी शिल्लक राहिली दुसऱ्या दिवसासाठी तर तेव्हा तुम्ही उकळली तरी तिला काही प्रॉब्लेम येत नाही, पण आत्ता बनवताना बिलकुल हिला उकळू द्यायचं नाही. आणि सोबतच थोडंसं आपल्याला कढी जास्त करायची तर मी हे जे वाटणाचं पाणी आहे हे पण थोडंसं यात वाढवत आहे. तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आणि आता आपण थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ही कढी छान घट्ट होणार आहे. इथं मी आता फुल गॅसवरती कढी छान उकळून घेत आहे, पाहू शकता. मस्त अशी फुल गॅसवरतीच आपल्याला उकळायची आहे. सोबतच मी 2 चमचे साखर टाकून घेत आहे ह्याच्यामध्ये, कारण दही आंबट झालेलं आहे आणि आंबट नसेल तर अगदी कमी थोडीशी टाकली तरी चालेल. इथे पाहू शकता कढीला छान मोहर आलेला आहे, म्हणजे कढी अशी वरती फुगून यायला लागलेली आहे. आता आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे, नाहीतर उतू जाते. हे पाहू शकता, उकळून द्यायची नाही आपल्याला तिला, वरती आला की गॅस बंद करायची. तर ही फुल गॅसवरतीच मी करत आहे. हे पाहू शकता कशी झाली आहे. आणि थोडंसं मी चमचा हलवते कारण उतू जाईल म्हणून. तुम्हाला मी दाखवते, चमचा स्टॉप करून पहा कशी वरती येते ते, पाहू शकता. इथे मध्ये वकळायला लागलेली आहे, उकळू द्यायची नाही आपल्याला तिला. आता मी गॅस बंद करत आहे आणि आपली कढी तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान झाली ते.